Hello friends, welcome back. आज आपण बनवणार आहोत उरलेल्या छोट्याशा कापडाच्या तुकड्यातून सुंदर असे हँडपर्स. तर इथे बघा, प्रेसच्या सहाय्याने कॅनव्हास पेपर अटॅच केलेला आहे. इथे बघा, 12 बाय 8.5 इंचाचं कापड आहे आणि त्याला बरोबर त्याला जो अस्तर आहे तो त्याच मापाचा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना कापडाची सरळ बाजू ही अस्तरवरती ठेवायची आणि कॅनव्हास पेपरची बाजू वरती ठेवायची आहे. आता त्याला एक फोल्ड मारून घेऊया आणि वरच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे जिथे आपण 8.5 इंच बाजू घेतली त्या बाजूला एक राऊंड आखून घेऊया. आता एवढा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका बाजूला शेप देऊन घ्यायचा आहे. आता अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही अटॅच करून घेऊयात. अटॅच करत असताना वरच्या बाजूला थोडीशी म्हणजे जिथे आपण राऊंड नाही दिला आहे तिथे आपण थोडीशी जागा राखून टीप मारून घेणार आहोत. स्टिच केल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण शिलाईमध्ये जो स्पेस ठेवला होता त्याच्यातून मेन फॅब्रिक बाहेर काढायचं आहे, त्यामुळे आपोआपच शिलाई केलेली बाजू आत निघून जाईल. आता जे कॉर्नर्स आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. इथे आपण रिकामा ठेवलेला जो स्पेस होता त्याला आता एक टीप मारून घ्यायची आहे. इथे आपल्याला साधारणपणे 4 ते 4.5 इंचाचा फोल्ड मारून घ्यायचा आहे. फोल्ड मारल्यानंतर दोन्ही बाजूंना अटॅच करून घ्यायचं आहे. इथे बघा, अशा प्रकारे टीप मारून घ्यायची, या बाजूला सुद्धा घ्यायची आहे. आता अस्तरची बाजू आतमध्ये टाकून मेन फॅब्रिक आपल्याला बाहेर काढायचं आहे. कॉर्नर व्यवस्थित करून घ्यायचे. तर आता बघा, इथे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ती लेस लावू शकता. माझ्याकडे गोटपट्टी होती तर मी आतून गोटपट्टी टाकली आणि वरून एक लेस लावून घेतलेली आहे. आणि आता बघा पर्सचा लुक कसा दिसतोय. आता आपल्याला याचा बटन लावायचं आहे. तर बघा, इथून एक फोल्ड टाकलेला आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. मार्क केल्यानंतर मार्क करताना बरोबर करायचं आहे मार्क. आता इथे बघा, आपण स्टेपल मशीननी प्रेस बटन लावून घेतोय. अशी स्टेपल मशीन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ब्लाऊजच्या शोल्डरला जे प्रेस बटन लावतात तेही लावलं तरी चालू शकेल. तर ही आपली सुंदर अशी हँडपर्स तयार झालेली आहे. आता आपल्या कितीही वस्तू, मोबाईल असेल, पैसे असतील, बाकीच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.